सर्वेक्षण आणि ते मंजूर करण्यात आलं आहे, अशी माहिती रेल्वे मंत्र्यांनी दिली. प्रवाशांची काळजी, सुरक्षितता आणि सुविधा ही भारत सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असून ती कायम राहील, अशी ग्वाही नागरी हवाई वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी दिली आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं इंडिगो एअरलाइन्सच्या सध्याच्या व्यत्ययाला तोंड देण्यासाठी तातडीने आणि सक्रिय उपाययोजना केल्या आहेत. आपण या परिस्थितीवर सातत्याने लक्ष ठेवून आहोत. इंडिगो सेवा व्यत्ययाची चौकशी करण्यासाठी एक 4 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे, अशी माहिती नायडू यांनी काल दिली. या चौकशीत इंडिगोमध्ये काय चूक झाली याची तपासणी केली जाईल. योग्य कारवाईसाठी आवश्यक तिथे जबाबदारी निश्चित केली जाईल आणि भविष्यात अशा प्रकारचे व्यत्यय टाळण्यासाठी उपाययोजनांची शिफारस केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. याशिवाय नागरी विमान वाहतूक संचालनालयानंही विमानसेवेबाबत कालमर्यादेचा आदेश तात्काळ प्रभावाने स्थगित केला आहे. विमान कर्मचाऱ्यांनी घेतलेली आजारपणाची किंवा विशेषाधिकार रजा त्यांच्या अनिवार्य साप्ताहिक विश्रांतीत ग्राह्य धरण्यास मनाई करणारा नियमही मागे घेण्यात आला आहे. दरम्यान इंडिगो विमान कंपनीच्या विस्कळीत सेवेमुळे प्रवाशांना होत असलेल्या प्रचंड गैरसोयीबद्दल इंडिगो कंपनीने दिलगिरी व्यक्त केली आहे. प्रवाशांना झालेल्या मनस्तापाची आपल्याला जाणीव असल्याचं इंडिगोचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर एल्बर्स यांनी म्हटलं आहे. आपल्या सेवेत दररोज सुधारणा होऊन साधारण 10 ते 15 डिसेंबर दरम्यान परिस्थिती सामान्य होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तोपर्यंत प्रवाशांना विमानांच्या उड्डाणांबद्दल घरबसल्या माहिती पुरवण्यासाठी उपाययोजना करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशभरात सध्या विमानसेवेत अडचणी येत असल्यानं भारतीय रेल्वे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रवाशांच्या सोयीसाठी उपाययोजना केल्या आहेत. सध्याच्या प्रवाशांची वाढती गर्दी पाहता आजपासून देशभरातल्या 37 गाड्यांना एकूण 116 अतिरिक्त डबे जोडले जाणार आहेत. याशिवाय वंदे भारत विशेष गाड्या आणि नवी दिल्ली मुंबई सेंट्रल विशेष जलद गाड्या सुरू करण्यात येणार आहेत. नवी मुंबईतल्या